जिचे अनेक अगणित फायदे आहेत आणि प्रत्येक अवतारामध्ये भगवंतानी पूजनीय अशी तुळशी आहे. आठशे प्रकारचे रोग बरे होतात केवळ दर्शन आणि तुळशी मातेच्या मातीने देखील कितीतरी आजार बरे होतात. तर हीच संकल्पना घेऊन की पंचवीस डिसेंबरला क्रिसमस साजरा न करता पंचवीस डिसेंबरला तुळशी पूजन दिवस साजरा करायचा. संत श्री आशारामजी बापू यांच्या प्रेरणेने महिला उत्थान मंडळाच्या ह्या बहिणी आज इथे बार्शीमध्ये तुळशी वितरण आणि तुळशी पूजनचा कार्यक्रम संपन्न करत आहे, ज्यामध्ये तुळशीबद्दलची जी माहिती आहे ती लोकांना देण्यात येत आहे. त्याचसोबत निशुल्क असं तुळशीचं रोप, पाचशेपेक्षा अधिक तुळशीची रोपं आम्ही सामान्य जनतेमध्ये वाटत आहोत, जेणेकरून की तुळशीची जी महिमा आहे, तुळशीचं जे महात्म्य आहे ते सर्व लोकांना समजावं आणि सर्वांनी सर्वांसाठी या, ह्या बहिणी आवाहन करत आहे महिला उत्थान मंडळातर्फे की सर्वांनी पंचवीस डिसेंबरला तुळशीपूजन दिवस साजरा करावा. तसंच येणारा जो नवीन वर्ष आहे याच्यामध्ये पाश्चात्यांचं अंधानुकरण न करता आपली संस्कृती जपावी. हरी.
आपला देश. तुळशी पूजनचा आज पंचवीस डिसेंबर रोजी तुळशी पूजन दिवस हा साजरा केला जातो. तर सर्वांनी घरामध्ये तुळशी पूजन जर केलं तर याच्यापासून अनेक फायदे आहेत, आध्यात्मिक फायदे आणि लौकिक अलौकिक दोन्हीही फायदे मिळतात. आरोग्याचं रक्षण होतं, आठशे प्रकारचे रोग बरे होतात, सर्दीपासून कॅन्सरपर्यंतचे सर्व रोग तुळशीने बरे होतात. तसेच आध्यात्मिक उन्नती होते आणि मोक्षापर्यंत जाण्यासाठी तुळशीचा अनंत महिमा सांगितलेला आहे. पाच पुराणांमध्ये तुळशीचं वर्णन आहे. तुळशीला केवळ अर्घ्य दिल्याने सोनदान केल्याचं पुण्य मिळतं. अनंत अनंत असा महिमा आहे तुळशीचा. आणि हे संत श्री आसारामजी बापू यांनी हे सगळ्या सगळ्या देश विदेशामध्ये लोकांना हे जाणून दिले आहे, सांगितलं आहे, सत्साहित्याद्वारे हे सांगितलेलं आहे. आणि हा कार्यक्रम आज आम्ही इथे बार्शीमध्ये पाचशेहून अधिक रोपं वाटण्यात आलेले आहेत आणि त्याचसोबत सत्साहित्य, ऋषीप्रसाद, तुळशी पॅम्पलेट हे वाटण्यात आलेले आहे.